अरे या नगरपालिकेचं करायचं काय? अरे या नगरपालिकेचं करायचं काय? अरे या नगरपालिकेचं करायचं काय? नगरपालिका प्रशासनाचा. नगरपालिका शहरातील हा मेन रस्ता नागरिकांच्या आग्रहाखातर येण्या जाण्याच्या या रस्त्यावर या खड्ड्यांमुळे आणि या प्रचंड धुळीमुळे नागरिकांना प्रचंड त्रास होतोय. संपूर्ण कोपरगाव शहराचं आरोग्य धोक्यात आलंय. आज सकाळी सकाळी या रस्त्यानं जाणारे काही वृद्ध आहेत, सकाळी जे फिरायला येतात, त्यांनी येऊन माझ्याकडे तक्रार केली. मी सदरील सगळी घटना आमचे शिवसेनेचे शहर प्रमुख सनी अण्णा वाघ यांच्या कानावर घातली. कानावर घातल्यानंतर आजचं आंदोलन आपण त्या खड्ड्यातच जाऊन करू अशी मी त्या वृद्धांना सांगितल्यानंतर ते वृद्ध त्या ठिकाणी आनंदित झाले. त्यांनी सांगितलं, भरत हे रस्ते या मेन रोडलाच नाही, संपूर्ण कोपरगाव शहरामध्ये अनेक ठिकाणी खड्डे पडलेत. खड्डे पडल्यामुळं धुळीचं साम्राज्य निर्माण झालं. आधीच कोपरगाव शहराची बाजारपेठ ही खालवली. कोपरगाव तालुक्याचे नव्वद खेडे त्याला जोडणारा हा मेन रस्ता खऱ्या अर्थानं जुना नगर मनमाड हायवे हा शहरातून जातो. लहान पुलापासून ते अण्णाभाऊ साठेपर्यंत या रस्त्याचं टेंडर निघालं. निवडणुकीच्या धामधुमीत, निवडणुकीच्या घाईत आचारसंहिता लागण्याच्या दोन दिवस आधी या रस्त्याचं उद्घाटन मोठ्या दिमाखात झालं. त्यानंतर फक्त लहान पूल जो असेल त्या ठिकाणी डांबरीकरणाचा एक पट्टा झाला. त्याच्यानंतर आहे तसेच खड्डे. मग फक्त हा निवडणुकीसाठी दिखावा होता का असा शिवसैनिकांच्या मनात आणि इथली कोपरगाव शहरातल्या नागरिकांच्या मनामध्ये हा प्रश्न निर्माण झाला आहे. अण्णाभाऊ साठेपर्यंत ते लहान पुलापर्यंत अनेक खड्डे रस्त्याला आहेत आणि या सदरील या रस्त्याच्या कामाचा टेंडर ज्यांनी घेतला तो ठेकेदार कोपरगाव शहरातील तालुक्यातून नस नसून तो संगमनेर भागातला आहे. बाहेर गावचा तो ठेकेदार असल्याने त्याला कोपरगाव शहराच्या बा परिस्थितीबद्दल आणि बाजारपेठेबद्दल अजिबात गांभीर्य नाही आहे. जर तो माणूस फक्त निवडणुकीच्या तोंडावर फक्त एक पट्टा मारू शकतो आणि ॲक्च्युली त्याने टेंडर भरताना त्या टेंडरच्या प्रोसेसमध्ये त्यांनी त्याचा डांबराचा सगळा जो जे साठवणूक त्याचं जे आहे ते पुण्याला आहे. ॲक्च्युली दोनशे किलोमीटर लांब आहे इथून पुन्हा आपल्याला, आणि टेंडरमध्ये तशी तरतूद असती साठ किलोमीटरच्या आतपर्यंत तुमचा तो साठवणुकीचा साठा डांबराचा हा साठ किलोमीटरच्या आत आतच पाहिजे तर त्याचं टेम्परेचर टिकून असतं. कोपरगाव शहरामध्ये डांबरीकरण करणार, दोनशे किलोमीटर ते डांबरी डांबर येणार, त्याचं टेम्परेचर डाऊन होऊन ते डांबर खराब होईल. जरी डांबरीकरण नंतर केलं तर त्याचा उपयोग होणार नाही. सगळा रस्ता पुन्हा आहे तशी परिस्थिती निर्माण होईल. मग याच्यामध्ये नुकसान कोणाचं होईल? जे नागरिक टॅक्स पेयर आहेत, कष्ट करतात आणि सगळ्यात महत्त्वाचं कष्ट करून टॅक्स भरतात, त्याच्यातून हा रस्ता होणार आहे. आणि अशा पद्धतीनं जर त्याचं डांबरीकरण परत जर उखडलं तर सगळ्यात महत्त्वाची आमची शिवसेनेची मागणी आहे, उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेच्या सर्व शिवसैनिकांकडून, महाविकास आघाडीच्या सर्व कार्यकर्त्यांकडून, काँग्रेसचे असतील, शरदचंद्रजी राष्ट्रवादी पवार या पक्षाचे असतील, आम्ही सर्व शिवसैनिक, आमची एकच मागणी आहे. आज तीन तारीख आहे, आज आम्ही शांततेच्या मार्गाने नगरपालिकेचे अधिकारी आलेत, आमचे शहर प्रमुख पण आलेत. आमच्या शहर प्रमुखाच्या वतीनं आम्ही या नगरपालिकेचे पी के गायकवाड बांधकाम विभागाचे यांना आम्ही आज तीन तारखेला निवेदन देतोय. एक महिन्याच्या तीन एक दोन हजार पंचवीसपर्यंत या रस्त्याचं काम जर पूर्णत्व झालं नाही किंवा डागडुजीकरण केलं नाही, लोकांच्या सुखसोयीसाठी जर हा रस्ता सुधारित झाला नाही तर याच्या पलीकडे जाऊन शिवसेना नेहमीप्रमाणे शिवसेनेच्या स्टाईलनं आंदोलन केल्याशिवाय राहणार नाही. याची सर्वस्वी जबाबदारी नगरपालिका प्रशासन आणि मुख्याधिकारी जे गोडबोले साहेब आहेत आता जगताप साहेब, ही सगळी जबाबदारी त्यांच्यावर राहील. याची दखल नगरपालिकेने घ्यावी.
आज कोपरगाव शहर शिवसेनेच्या वतीने तसेच आमचे महाविकास आघाडीचे पदाधिकारी इथं त्यांच्या वतीने खंदक नाला या ठिकाणी आम्ही आंदोलन करत आहोत. या ठिकाणी झालेले खड्डे व धूळ याचा कोपरगाव शहरातील नागरिकांना त्रास होऊ राहिला. प्रशासनाचं याच्याकडे लक्ष नाही आहे. प्रशासनाचं लक्ष वेधण्यासाठी आज कोपरगाव शहर शिवसेनेच्या वतीने आंदोलन करण्यात आलेलं आहे. आमचं प्रशासनाला कोपरगाव नगरपालिकेच्या सीओंना एकच मागणी का बुवा त्वरित तुम्ही हे खड्डे बुजवावे, अन्यथा आज आम्ही शांततेच्या मार्गाने आंदोलन करत आहोत. पुढच्या वेळेस आम्हाला उग्र स्वरूपाचं शिवसेने स्टाईलने आंदोलन करावं लागेल आणि शिवसेनेचं पद्धत ही नगरपालिकेला चांगली माहिती आहे. त्यामुळं माझी नगरपालिकेच्या प्रशासनाला विनंती आहे का त्यांनी लवकरात लवकर हे खड्डे बुजवावे.
लोकप्रतिनिधी म्हणताय, मोठमोठे दावे करताय, कोपरगाव बदलतंय, कोपरगाव बदलतंय, पण आम्ही या कोपरगावात गेल्या तीस पस्तीस वर्षापासून राहतोय, आम्हाला तर काय वाटलं नाही कोपरगाव बदलतंय. तुम्ही बघत असाल खड्डे जसेचे तसेच आहे. म्हणजे इलेक्शन नगरपालिकेच्या आमदारकीच्या मतदानाच्या अगोदर दोन दिवसात लहान पुलावर डांबर टाकण्यात आलं. तो रस्ता उपमुख्यमंत्री येणार होते म्हणून रात्रीतून केला. हा मेन रोड आहे, साईबाबा कॉर्नर ते पालखी रस्ता. या रस्त्याची अवस्था बघा कशी, आणि या रस्त्याला धूळ एवढी आहे का आता परत कोरोना आला असे लोकांना मास्क लावून हिंडावं लागतंय. तर शिवसेनेची एवढीच मागणी आहे, हा रस्ता त्वरित पंधरा दिवसाच्या आत पंधरा दिवसाच्या आत ते महिन्याच्या आत करावा, नाही तर या ठिकाणी शिवसेना स्टाईलने उग्र आंदोलन करण्यात येईल.
महिना.
याची दखल कोपरगाव नगरपालिकेने घ्यावी. याची सर्व जबाबदारी कोपरगाव नगरपालिका प्रशासनाची राहील.
सेना प्रमुख श्रीमान बाळासाहेब ठाकरे यांचा, पक्षप्रमुख उद्धव साहेब ठाकरे यांचा, आदित्य साहेब ठाकरे यांचा जय भवानी. अरे, या नगरपालिका प्रशासनाचं करायचं काय?